मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि माझं नाव आहे दत्तात्रय साबणे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या रिअल इस्टेट माहिती चॅनलमध्ये. तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया फेक जमिनीची विक्री कशी ओळखायची याबद्दल माहिती डिटेलमध्ये. तर चला सुरू करूया. आज आपण अत्यंत महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, फेक जमिनीची विक्री कशी ओळखावी. आजकाल बनावट कागदपत्रे, खोटे वचन, स्वस्त किंमत आणि खोटी माहिती देऊन अनेक लोकांची फसवणूक केली जाते. म्हणून ही माहिती जाणून घेणं खूप आवश्यक आहे. या व्हिडिओला पूर्णपणे शेवटपर्यंत पहा, तुम्हाला खूप काही माहिती भेटून जाईल त्याच्यामध्ये. आता नंबर एक, सात बारा आणि आठ ए दाखवत नाहीत. समजा तुम्ही एखादी जमीन घ्यायला गेला आहात आणि तिथे जो कोणी जमीन विक्रेता आहे तो ती त्या जमिनीचा सात बारा किंवा आठ आठ ए डॉक्युमेंट दाखवण्यास काय तयार नाही आहे. तर फेक जमीन विक्रेत्यांची सर्वात पहिली चिन्ह म्हणजे सात बारा आणि आठ ए दाखवत नाहीत किंवा नंतर देतो असे म्हणतात. तर काही जण दुसऱ्या गावचा दुसऱ्या गावचा सात बारा दाखवतात, फोटोकॉपीवर सही शिक्का नसते, माहिती स्पष्ट नसते. तर असे काही कागदपत्र ते दाखवतात. तर याचा अर्थ समजून जायचं की ती जमीन जी आहे ती फेक आहे, खोटी आहे आणि खोटी जमीन विकण्याचा प्रयत्न चालू आहे. सात बारा आणि आठ ए नसेल तर जमीन नव्वद टक्के फेक असण्याची शक्यता असते. तर याच्यावरनं काय समजते आपल्याला की सात जमिनीचा सात बारा जो आहे, जो विक जो मालक विकणार आहे त्याच्या नावानेच आहे आणि त्या जमिनीचे अधिकार त्याला सर्व आहेत. हे आठ एचं दाख डॉक्युमेंट ती दाखवत नाही आहे. तर याचा अर्थ असा आहे की ती नव्वद टक्के जमीनची शक्यता आहे की ती जमीन फेक आहे. ती जमीन विक्री विक्री काढलेली जमीन ही फसवण्यासाठी विक्री काढा का विक्री काढलेली आहे. ठीक आहे. आता दुसरा फेक जमीन असल्याचे चिन्ह म्हणजे बाजारभावापेक्षा खूपच स्वस्त किमती सांगतात. खरी जमीन कधीच अर्ध्या किमतीत मिळत नाही. फसवणूक करणारे लोक अतिशय कमी किंमत सांगतात. उदाहरण, जमिनीचा रेट दहा लाख असेल तर ते फक्त चार ते पाच लाख सांगतात. खूप स्वस्त जमीन म्हणजे मोठा संशय असतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला की जमिनीचे भाव हे खूप वाढलेले आहेत आणि कोणीही मार्केट व्हॅल्यूपेक्षा ख कमी किमतीत जमीन विकायला तयार नाही आहे. असे काही अपवाद असतात की ज्यांना जमीन खरंच क विकणे अनिवार्य आहे पैशासाठी, पण मॅक्सिमम लोक जमीन ही कमी भावामध्ये विकायला तयार नसतात. पण जर तुम्हाला कोणी अत्यंत कमी भावामध्ये जमीन द्यायला तयार असेल तर थोडासा विचार करा, कारण ती जमीन संशयास्पद असू शकते, फेक असू शकते. त्याच्यानंतर आहे दाखवलेली जागा आणि कागदावरची जागा वेगळी. आता ह्या प्रकारचे फ्रॉड नेहमी होतात. ही सर्वात मोठी फसवणूक असते. जी दाखा प्रत्यक्षात दाखवलेली जमीन आणि सातबारामधील सर्वे नंबर दोन्ही जुळत नाहीत हे निश्चित तपासा. सर्वे गट सर्वे नंबर तुम्हाला तपासायचा आहे, गट नंबर तपासायचा आहे, गावचा नकाशा तपासायचा आहे, सीमारेषा जी आहे ती तपासायची आहे. सगळे जुळले तरच जमीन खरी आहे, नाहीतर ती जमीन फेक आहे, फ्रॉड आहे, ती जमीन तुम्ही विकत घ्यायची नाही आहे. त्याच्यानंतर जमीन कोणाच्या नावावर आहे हे स्पष्ट सांगत नाही आहेत. समजा फेक जमीन विक्रेते जमीन कोणाच्या नावावर आहे हे स्पष्ट सांगत नाहीत. वा अशी वाक्य वापरतात, मालक माझा नातेवाईक आहे, मालक परदेशात राहत आहे, माझ्याकडे अधिकार आहेत. मित्रांनो, मालकाचे नाव सातबारामध्ये लिहिलेले असते, त्याशिवाय रस घेऊ नका. तर काही लोक जमीन फेक जमीन असते ते विकण्याचा प्रयत्न करतात. प्रत्यक्षात मालक तिथं नसतो, पण मालक बाहेरगावी आहे, मालक परदेशात आहे किंवा मा या जमिनीचे सगळे अधिकार माझ्याकडे आहेत, अशा प्रकारच्या गोष्टी करून ते तुम्हाला जमीन विकण्याचा प्रयत्न करीत असतील तर ती जमीन तुम्ही न घेऊ नका. तुम्ही सातबारावर लिहिलेला जो मालक आहे त्या तोच आहे का हे क कन्फर्म करा आणि तरच ही जमीन. त्यानंतर आहे, मालक कधीच भेटत नाही, फक्त दलालच बोलतो. फेक विक्रेते मालकाला भेटू देत नाहीत, ही गोष्ट कधी लक्षात ठेवा. मालक व्यस्त आहे असं सांगतात, मालक शहराबाहेर आहे असं सांगतात, मालक आजारी आहे अशा बहाण्याने फक्त दलालच बोलतो. खरी जमीन असेल तर मालक भेटायला हवा. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची, जमिनीचा जो बी मालक आहे तो प्रत्यक्षात असणं आवश्यक आहे. फक्त दलाल जो बोलेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका. जर दलाल अशा प्रकारच्या गोष्टी करत असेल आणि प्रत्यक्षात मालकाला जर भेट घालून देत नसेल तर याचा अर्थ असं समजून घ्या की ही जमीन शंभर टक्के फेक आहे. त्याच्यानंतर आहे, आधीच टोकन ॲडव्हान्स मागतात. आता कागद दाखवण्यापूर्वी किंवा खात्री करून कागद दाखवण्यापूर्वी किंवा खात्री करून देण्यापूर्वी काही लोक टोकन रक्कम मागतात. उदाहरणार्थ पाच हजार द्या जमीन बुक करतो, पन्नास हजार द्या मग कागद दाखवतो, आधी पैसे द्या मग आम्ही प्रोसेस सुरू करतो. ही शंभर टक्के फसवणूक फसवणुकीची खूण आहे, चिन्ह आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे आश्वासन दिले जात आहेत आणि अगोदरच पैसे मागून घेण्याचा प्रयत्न केला जात आहे तर अशा प्रकारची जमीन तुम्ही घेण्यास आणि पैसे देण्यास सक्त नकार द्यायला हवा, कारण ही जमीन शंभर टक्के फेक असू शकते. त्याच्यानंतर आहे, खोटे बनावट कागदपत्रे दाखवतात. फसवणूक करण्यासाठी काही जण बनावट डॉक्युमेंट्स तयार करतात, जसं की फोटोशॉप केलेले सातबारा, खोटे वारस प्रमाणपत्र, खोटा विक्री करार, खोटी N O N O C, खोट्या कागदावर शिक्का स्पष्ट चुकीचा किंवा फार हलका असतो. आता हे जे आहे, हे जे डॉक्युमेंट तयार केलेले असतात खोटे, ते खोटे डॉक्युमेंट तुम्हाला पडताळून पाहायचे आहे. तर त्यावरील शिक्का खरा आहे का, त्या अधिकाऱ्याची सही आहे का, त्याच्यावर कुठल्या कार्यालयाचा शिक्का आहे, तो ज जे काही खोटे कागद केले असते त्याच्यावर कदाचित शिक्का स्पष्ट दिसत असेल किंवा चुकीचा असेल किंवा फार हलका असतो असेल तर समजायचं ते कागदपत्र हे खोटे आहेत, चुकीचे आहेत ते कागदपत्र. त्याच्यानंतर आपण पाहूया, सरकारी वन विभागाची जमीन खाजगी म्हणून दाखवतात. अनेक फसवणूक करणारे सरकारी जमीन खाजगी दाखवतात. फॉरेस्ट वन जमीन असते, गोचर गा गायरान जमीन असते, तलावाच्या काठची जमीन असते, नदीपट्टीची जमीन असते, महामार्गावरील सरकारी जागा ही जमीन कोणाच्या नावावर नसते, त्यामुळे विकत घेता येत नाही. तर काही जमिनी अशा असतात की त्या वन विभागाच्या असतात किंवा राखीव जमिनी असतात ज्या की कोणाच्या नावावर करता येत नाहीत. अशा जमिनी ते ते स्वतःची आहे म्हणून ते तुम्हाला विकण्याचा प्रयत्न करतील, त्याचे खोटे डॉक्युमेंट बघ तुम्हाला सादर करतील. पण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी चेक करून शिनच व्यवहार करायचा आहे, आधी पैसे कोणाला द्यायचे नाही आहेत. त्याच्यानंतर आहे खरेदीला ला घाई लावतात. फसवणूक करणाऱ्याचे हे ठरलेले डायलॉग असतात, जसे की आजचाच निर्णय घ्या, उद्या दुसरा खरेदीदार पैसे घेऊन येणार आहे, वेळ नाही, लगेच ठरवा. घाई करून घेतलेले निर्णय बहुतेक वेळा चुकीचा ठरतो. तर ही एक टेक्निक असते फेक जमीन विकणाऱ्यांची की ते तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी सांगतात की आजच्या आजच व्यवहार करा, आम्हाला अजून कस्टमर भेटलेले आहेत, कदाचित ही जमीन उद्या राहणार नाही, तुम्ही आजच या जमिनीचे व्यवहार करा, वेळ नाही, उद्या उद्याच्याला किंवा इथून पुढे आमच्याकडे वेळ नाही, असे बरेच कारणे काही सांगतात ते. पण अशा गोष्टीला बळी पडू नका, थोडा संयम ठेवा आणि व्यवस्थित गोष्टी चेक केल्याच्या नंतरच त्या जमिनीचे व्यवहार करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर आहे जमीन पाहणी करताना शेजाऱ्यांशी बोलू देत नाहीत. आता जमीन प्रत्यक्ष पाहिली तर शेजारा शेजारील शेतकरी खरी माहिती देतात. फसवणूक करणारे मा मात्र म्हणतात कोणाकडे जाऊ नका, शेजाऱ्यांना काहीच माहिती नाही आहे, ते चुकीचे सांगतील. ही गोष्ट शंभर टक्के संशयास्पद असते. जर तुमची जमीन आहे आणि ही जमीन तुम्ही ज पाहायला गेला तर त्या जमिनीबद्दल तुम्ही शेजाऱ्यांना, आसपास इतरांना विचारपूस क करायला गेल्याच्यानंतर ते विचारपूस करू देत नाहीत. असे काही कारणे सांगतात, जसे कोणाकडे जाऊ नका, शेजाऱ्यांना काही माहीत नाही याबद्दल, ते चुकीचे सांगतील, तर ही गोष्ट शंभर टक्के संशयास्पद असते. जर तुम्हाला अशा प्रकारचे बंधनं देत असतील तर याचा अर्थ समजायचा ही जमीन जी आहे ही संशयास्पद आहे, फेक आहे असं तुम्ही समजू शकता. आता फेक जमीन ओळखण्याचा एक सेजा फॉर्म्युला आहे, नियम आहे. सात बारा प्लस एट ए प्लस प्रत्यक्ष पाहणी प्लस मालक भेट, याचा अर्थ की ती जमीन काय आहे, खरी आहे. म्हणजे सातबारा आहे, मालकाच्या नावानं एट एचा फॉर्म आहे, प्रत्येक पाहणी कर केलेली आहे, तुम्ही मालकाची भेट घेतलेली आहे, तर ती जमीन जी आहे ती खरी आहे. आता काग समजा कागद नाही आहे, स्वस्त किंमत आहे, घाई, दलाल दलालच बोलतो, जमीन फेक आहे. हे जमिनीचे काही फॉर्म्युलाज आहेत की याच्यावरून तुम्ही समजू शकता की जमीन खरी आहे का खोटी आहे का फेक आहे. जमिनीचे कागद अवेलेबल नाही आहेत, जमीन स्वस्त किमती द्यायला तयार आहेत, खूप घाई करायला करत आहेत आणि दलालच बोलतोय, मालक प्रत्यक्षात बोलत नाही, तर समजायचं ही जमीन फेक आहे. तर काही निष्कर्ष जे आहेत याच्यावरून आपण ठरवू शकतो की फेक जमिनीची विक्री आज खूप वाढली आहे, पण थोडी सावधगिरी बाळगली तर तुम्ही सहज ओळखू शकता की जमीन खरी आहे की बनावट आहे. लक्षात ठेवा, घाई करू नका, सर्व कागद तपासा, मालकाला प्रत्यक्ष भेटा, सर्वे नंबर जुळतो का ते पहा, पैसे शेवटी द्या. जमीन खरेदी ही आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गुंतवणूक आहे, म्हणून पूर्ण तपासणी करूनच निर्णय घ्या. तर मित्रांनो, आज जे काही तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी माहिती दिलेली आहे ही एकदम सत्य आहे आणि या माहिती नुसारच तुम्ही जमिनीची पाहणी करायला हवी आणि त्यानुसारच जमीन खरी आहे का खोटी आहे हे तुम्हाला समजेल आणि त्यानुसार तुम्ही ती घर जमिनीचे व्यवहार पुढं ड करायचेत किंवा नाही हे ठरवायचे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त घाई करू नका, ज्या दलालाच्या जास्त बोलण्यावर शंभर टक्के विश्वास ठेवू नका. तुम्ही स्वतः ही जी कागदपत्रे मी आज सांगितले ती कागदपत्रे व्यवस्थित तपासा, शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचारा, आसपासच्या लोकांना, आणि तुमचा जो फसवणूक होईल असं कुठलीच घटना घडेल या याची खबरदारी घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असल्यास कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे अजून खूप व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर घेऊन येतोय. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, माझे व्हिडिओ पूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत. यात मी पूर्ण माहिती स्ट्रक्चरमध्ये मांडून तुमच्यासमोर सरळ आणि सोप्या भाषेत मांडत आहे. इथं कुठल्याही प्रकारची एडिटिंग आणि ॲनिमेशनवर भर दिलेला नाही आहे, मी फक्त माहिती देण्यावर भर दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला तुम्हाला समजेल या भाषेत मी तुम्हाला माहिती देत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया माझ्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.